काय ग सूनबाई, असं मुख गिळून का बसलीस? रागवली वाटतं योगेश्वर. हो ना? अगं असं करून काही नाही होत. तुला मी काही टिप्स देते. मी पण आहे ना तुझ्या सासऱ्यांबरोबर असंच करत होते. हे बघ, आपण आता काय करू, दोघी जणी पोटभर जेवण करून घेऊ. असं काय बोलतेस, मला जेवायचं नाही म्हणून? असं उपाशी नसतं राहायचं. पोटभर जेवायचं पण आणि आपलं काम पण करून घ्यायचं. आता ऐकते ना, नीट ऐक. काय करायचं, आपण दोघींनी जेवण करून घ्यायचं आणि योगेश आला की मग तो काय म्हणेल, चला आपण सगळे जेवण करू. त्यावेळेला तू काय म्हणायचं, मी जेवणार नाही, मला घरात फ्रीज आणल्याशिवाय मी जेवणार नाही, असं म्हणायचं. मग आता आपली बायको जर उपाशी राहते म्हटल्यावर कोणत्या नवऱ्याला सहन होईल? तो बरोबर तुला फ्रीज आणून देईल ना. <laughs> बघ आता कशी हसली. असं करावं लागतं. तुला एक गुपित सांगू का? नीट ऐक, हवं तर कानमंत्र समज. नवऱ्याला आहे ना जर मुठीत ठेवायचं असेल ना तर फक्त प्रेमाची नाही, अकलीची पण कमाल दाखवावी लागते. समजला का? <laughs> चला आता घे जेवण करून.